ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ठीक आहे. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा परीक्षा 6 जुलैला होणार आहे. कधी? 6 जुलैला <clears throat> होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी आपण काय करू शकतो बरं? <clears throat> तर त्यासाठी मी तुम्हाला काही नियोजन सांगणार आहे. जे विद्यार्थी राज्यसेवा या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, जे विद्यार्थी राज्यसेवा या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांनी कशाप्रकारे जून जुलै, आता काय आहे एप्रिल मे, ठीक आहे, जून जुलै, जून एप्रिल मे जून, आपल्याजवळ फक्त एकच महिना राहिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. या एका महिन्यामध्ये आपल्याला सर्व सिक्सर मारायचे आहेत. तर आपण कशाप्रकारे या एका महिन्यामध्ये आपला जो जो स्टडी आहे तो स्टडी आपण करू शकतो या महिन्यामध्ये. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही काय करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर तुम्ही सर्वप्रथम मला कमेंट करा, त्याने मला कळेल की तुम्हाला काय अडचण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हां हां कोण हे ब्लॅकबोर्ड आलो अशा प्रकारे काय म्हटलं नाही. हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा अशा प्रकारे आपण इथं नियोजन करू शकतो. 6 1 जून, हा जून फक्त एकच महिना राहिलेला आहे, कारण जे 6 महिने जे 6, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो, परीक्षा 5 तारखेला तुम्ही कुठल्याच प्रकारचा स्टडी करायचा नाही, कारण तुम्हाला मी सांगतो जी 5 तारीख आपली आहे, ठीक आहे, आता जी 5 तारीख आपली राहणार आहे ते फक्त आराम, ठीक आहे. नियोजन सांगतो, 5 जुलै, 5 जुलै फक्त आपली आराम का पाहिजे, आरामसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आराम करा, कारण त्यांना माइंड विद्यार्थी का पाहिजे पटकन सांग.
मला एक व्हीलचं बक्कम पाहिजे.
विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट थांबा विद्यार्थी मित्रांनो, थोडा वेळ क्षमा असावी थांबल्याबद्दल. हां,
अजून चॉकलेट पाहिजे
एवढ्या रुपयात बेटा एक शेव समोसा आणि चॉकलेट आहे, देऊ का?
हो.
विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम हा रिव्हिजन करण्याचा वेळ आहे, कारण तुमचा स्टडी जर आतापर्यंत झालेला नसेल तर आता एवढ्या कमी वेळात स्टडी होणार नाही एका महिन्यामध्ये. त्याच्यामुळे पैसे घे रे इकडे, हे घे. तर फक्त रिव्हिजनचा वेळ राहिलेला, तर रिव्हिजन करायला लागा. आणि ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास होत नसेल, रीडिंग होत नसेल, रीडिंग करायला अडचण येत असेल तर जाय झालं, तर अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन क्लास लावा किंवा यूट्यूबवर म्हणजे फ्री लेक्चर्स असतात, ते पण एकदम ओरिएंटेड असतात, त्याचासुद्धा स्टडी करा विद्यार्थी मित्रांनो. आणि कुठली अडचण असेल तर एखादा शिक्षक पकडा, त्या शिक्षक पकडून त्याच्या माध्यमातून अभ्यासाला लागा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. शिक्षक हे बघा मी सांगतो, लेक्चर पकडा, एखादा शिक्षक पकडा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एक पकडा. आता ऑनलाईन विद्यार्थी मित्रांनो एक मिनिट, ऑनलाईन शिक्षक पकडा एक, काय म्हणतो मी, ऑनलाईन शिक्षक पकडा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारचं येणार नाही. कारण जर तुम्ही सेल्फ स्टडी जर तुमच्याकडून होत नसेल तर ठीक आहे, सेल्फ स्टडी जर होत असेल तर नक्की करा, परंतु जर अशा प्रकारची अडचण असेल तर एखादा शिक्षक पकडा, रिव्हिजन करा विद्यार्थी मित्रांनो. कारण हा जो वेळ आहे हा रिव्हिजन करण्याचा वेळ आहे, एवढ्या कमी वेळात पूर्ण स्टडी करणं शक्य नाही. आणि PYQ तुमचा सिलेबस झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर रोजचा 8 तास स्टडी असेल, 8पेक्षा कमी असेल तर 8 तासापर्यंत करा, किंवा जर पॉसिबल नसेल 8 तास करणं तर कमीत कमी 2 तास तरी रेग्युलर करा, कन्सिस्टन्सी ठेवा. सुद्धा समजा अर्धा तुमचा अभ्यास झाला नाही, किमान अर्धा घंटा किंवा 1 घंटा तरी स्टडी करा, त्याच्यामध्ये तुम्ही गॅप पडू नका देऊ विद्यार्थी मित्रांनो. कारण जर तुमचा जर गॅप पडला विद्यार्थी मित्रांनो तर ते तुमचं जे सातत्य असतं ते सातत्य कुठंतरी हे सातत्याला गदा पोचते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सातत्य ठेवा, सातत्य ठेवा, सातत्य ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आणि जे जे तुमचं ते टॉपिक राहिलेले आहेत तुम्हाला सांगतो.
एक मिनिट, मला पाहू दे काय पडलं आधी. यार, चिचा तर पाहू दे मला. हा, एक मिनिट, मी सांगतो. सातत्य ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा विद्यार्थी मित्रांनो. काय चिंचा आहे काय आपल्या दुकानात? बरं, मी थांबून ठेवतो, ये. मुलगी, राणीची मुलगी. कुठे काढू घाले? बरं, सातत्य ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, सातत्य ठेवा. सातत्य खूप महत्त्वाचं असतं, माहिती आहे का? क्षमा असावी विद्यार्थी मित्रांनो, माझ्या कामात काहीतरी अडथळा आल्यामुळे टॉपिक थोडंसं आपली लिंक तुटलेली आहे या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, सातत्य असावे व कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करायला लाजू नका, ठीक आहे. आणि PYQ solve करा रिव्हिजन झाल्यानंतर, ठीक आहे. आणि GS आणि CSAT आता तुम्हाला सांगतो. हे बघा की राज्यसेवाची एक्झाम, राज्यसेवा पूर्व म्हणजे काय आहे? GS व CSAT. GS व CSAT आहे विद्यार्थी मित्रांनो. GS म्हणजे इतिहास, भूगोल, polity, economic, GS, GK, current affairs, maths reasoning हे जे टॉपिक आहे हे GSमध्ये येतात. आणि CSAT म्हणजे निर्णय क्षमता, 10वी 12वीच्या बेसवर जे गणित असतात ते याच्यावरती येतात क्वेश्चन. तर अशा प्रकारे तुम्ही स्ट्रॅटेजी करा. हा व्हिडिओ परत एक वेळा बघा, काही अडचण असेल तर. आणि माझ्याकडे कुठला मुद्दा सांगायचा राहिला असेल तर ते सुद्धा मला कळवा विद्यार्थी मित्रांनो. व आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि राज्यसेवा मेन्सची जी स्ट्रॅटजी आहे ते मी तुम्हाला thanks. राज्यसेवा मेन्सची स्ट्रॅटेजी आहे ती तुम्हाला जेव्हा प्रिलियमचा कटऑफ लागेल तेव्हा नक्की सांगेल विद्यार्थी मित्रांनो. कुठल्या प्रकारची अडचण असल्यास नक्की कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर मिळेल. जय हिंद, जय भारत.